اے بابا کڑی ഗാടി ബിസ്തരോടാ амаല ദബിന അലസം ശർമ്മേ ഓ ആടി ചിന്തിച്ച ധരയ കൗസ്തി തോ പോല എയ് അതെ അതെ തന്നബാവ തന്നത്തിക്കട അലവുക്കല്ലയാലേ ഞാൻ അലവു പോണേടേ പോണേടേ അലവു जय श्रीराम मी प्रसाद तिथाडे बजरंग दला बोलपासून जिल्हा प्रभू आज आम्हाला गो गोपनीय मार्गे मास वाहतुकीची माहिती मिळता आम्ही पोलिसांच्या मदतीने शावकुरी पोलीस स्टेशनच्या हाती आम्ही गाडी पकडण्याचा प्रश्न केला की गाडी अंगाव घातली पब्लिकच्या व गोरक्षकांच्या पोलिसांच्या मार्फत आम्ही अशी गाडी पकडली आता ती आता गाडी आणली शावपुरी पोलीस पोलिस स्टेशनला आणली आणि आता पशुवैद्यकीय अधिकारी बोलून त्याच्या मासाची चाचणी होऊन मास्क कशाच आहे ते बघून रिपोर्ट येतील ते जर गौ गौ माता असल तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि आता जे आपल्या तेलिखड्यात जो प्रकार झाला व पशुभार दिवशी तिथं परत एकदा तो धंदा चालू झालेला आहे तिथे प्रशासनाचं कुठलंही लक्ष नाहीये हे जर असं चालू राहिलं तर आम्ही सातारे बंद ठेवू आणि तीव्र आंदोलन करू जय श्रीराम आज सातार आहेत बारामती साईडहून एक वेग काळ्या कलरची सदर बाजार येथे गोमास घेऊन आल्याची माहिती आमच्या गोरक्षकांना मिळाली गोरक्षकांनी ती माहिती पोलिसांना कळवली शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मेत्रेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांना सोबत घेऊन ती गाडी पकडण्याचा प्रयत्न केला ज्या गाडीत लोक होती त्या गाडीनं गोरक्षकांना आणि पोलिसांना उडवण्याचा प्रयत्न केला तरी पण ती गाडी पकडून शाहूपुरी पोलीस स्टेशनला येऊन जमा केलेली त्या गाडीत कमीत कमी शंभर ते दोनशे किलो गोमास आहे गोमासच्या सात सात आठ आठ पिशव्या आहेत तरी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे गुन्हा दाखल करून पशुवैद्यकीय विभागाला बोलवण्यात आलेला आहे पशुवैद्यकीय विभाग त्या मासाची सॅम्पल घेऊन ते टेस्टिंगला देणार आहेत तरी आम्ही पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे की जेवढ्या पिशव्या आहेत जेवढे ठिके आहेत त्यातले प्रत्येक ठिकाणी गोमास चेकिंग करून वेगवेगळे रिपोर्ट आम्हाला बनवलेले पाहिजेत साताऱ्यात प्रत्येक वेळेस असे प्रकार घडत आहेत गेल्या वेळेस मी वसुमारच्या दिवशी आ, गाई कापली त्याचा रिपोर्ट आला की रेड्याचं रे मास होतं त्यावेळेस आम्ही एस पी साहेबांना भेटलो एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं की साताऱ्यातील कत्तलखाने किंवा गोमास इथं विकतात ते सील करा त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात ते, ते सील सील केले होते त्याच्यानंतर पण थोड्या दिवसात ते परत चालू करण्यात आले तरी हे रिपोर्ट काय येतात ते बघून या रिपोर्टच्या आधारे आम्ही जर हे गोमास निघालं तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे पोलिसांना आमची विनंती आहे प्रशासनाला विनंती आहे की साताऱ्यातले कत्तलखाले किंवा गोमास जिथं चालतं ते हॉटेल्स आहेत ते सगळे सील करण्यात यावे धन्यवाद जय जय महाराष्ट्र